घर बांधायचं स्वप्न कोणाचं नसतं, पण Floor Plan कसा तयार करायचा, 3D rendering म्हणजे काय, तसेच घराचा अंदाजपत्रक कसं बनवायचं, हे ऐकताच आपल्याला ह्या गोष्टी किचकट वाटतात. पण आता हे खूप सोपं झालेलं आहे, कारण आपल्या मदतीला आहे AI. AIमुळे सगळं काही फक्त एका मिनिटामध्ये आपण तयार करू शकतो. आज मी तुम्हाला सांगणार आहे AI तुमच्या घराचा Floor Plan, 3D rendering, अगदी घराचा अंदाजपत्रक सुद्धा बनवून देणार आहे. आजकाल आर्किटेक्टला भेटायचं, डिझाईन बनवायच्या, त्या डिझाईनमध्ये काही चेंजेस करायचं, यासाठी खूप पैसा लागतो आणि टाईमसुद्धा लागतो. पण AIमुळे डिझाईनपासून बजेट प्लॅनिंगपर्यंत सगळं तुमच्या मोबाईल किंवा लॅपटॉपपासून तुम्ही ऑपरेट करू शकता. हे फक्त आर्किटेक्चरसाठी नाही, तर हे जे बिल्डर्स आहेत, कॉन्ट्रॅक्टर आहे, सगळ्यांसाठी हे गेम चेंजर आहे. म्हणजे समजा जर आपल्याला Floor Plan जर तयार करायचा असेल तर आपण फक्त Floor Plan आणि तुम्हाला जी काही थोडी माहिती द्यावी लागेल आणि तुमचा Floor Plan आहे तो एकदम जनरेट होणार आहे. तसे तुम्हाला त्याला रेंडरिंगसुद्धा करता येणार आहे. तुमच्या घराचा कलरपासून तुमचा घराचा कलरसुद्धा तुम्हाला चेंज करता येणार आहे. समजा आपल्याला बाल्कनीमध्ये खिडकी पाहिजे किंवा तिथे काही दुसरं कुठले रूम पाहिजे तर तेही आपण बघू शकतो. म्हणजे आपल्याला फक्त एक प्रॉम्प्ट द्यायचा आणि त्या प्रॉम्प्टनुसार आपल्याला चेंजेस पाहता येणार आहे. तसेच आपल्या बगीच्यामध्ये कुठल्या आपल्याला प्लांट लावायचे आहेत किंवा कुठल्या गोष्टी आपण ठेवू शकतो हे सुद्धा आपण पाहू शकतो. म्हणजे AI खूप झपाट्याने प्रगती करत आहे आणि AIचा वापर आपल्याला जर करता आला तर आपल्याला बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या सोप्या होणार आहे. तुम्हाला जर बजेट जाणून घ्यायचं असेल तर AI बजेटसुद्धा आपल्याला काढून देतो. म्हणजे आपल्याला किती स्क्वेअर फूटमध्ये तुमचं घर आहे किंवा त्या घरामध्ये किती 1 BHK आहे, RBHK आहे का 3 BHK आहे, हे जर तुम्हाला जर दिलं तर तुम्हाला पूर्ण बजेट देणार आहे. म्हणजे कामगारांपासून वाळू, सिमेंट, रेती सर्व गोष्टी त्यामध्ये त्या करणार आहे. रंगांपासून ज्या खिडक्या असतील, रेलिंग असेल, त्याचं पूर्ण बजेट आपल्याला देणार आहे. तर आपल्याला खूप साऱ्या गोष्टी एकदम सोप्या झालेल्या आहेत. तर आर्किटेक्चरसाठी तर ही एक सुवर्ण संधी आहे, पण कमी वेळेत आणि जास्तीत जास्त डिझाईन आणि प्रेझेंटेशन आपल्याला करता येतात आणि क्लायंटला 3D rendering करून सुद्धा आपल्याला दाखवता येतं. क्लायंटला बिझनेसमॅनसाठी एक मोठी इन्व्हेस्टमेंट असू शकते आणि गेम चेंजर असा हा टूल आहे. तुम्ही कुठल्याही टूलचा वापर करू शकता. मी या व्हिडिओमध्ये Google AI Studioचा वापर करून तुम्हाला ह्या गोष्टी सांगणार आहे. मार्केटमध्ये बरेच असे टूल आहेत, तुम्ही त्याचाही जर वापर करत असाल तर ते खूप चांगलं आहे. खूप सारे टूल आहेत ह्यातून आपल्याला करता येतं. AI फक्त वेळ वाचवत नाही तर पैसाही वाचवतो. आपलं जे मनातलं जे कन्फ्युजन आहे ते कन्फ्युजनसुद्धा कमी करतं आणि आपलं जे स्वप्नातलं घर आहे ते वास्तवात आणायला आपली मदत करतं. जर तुम्हाला अशाच टूलची जर माहिती पाहिजे असेल तर हा व्हिडिओ आहे तो पूर्ण पहा. आणि जर तुम्ही आमच्या Digital Smartness या जर यूट्यूब चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केले नसेल तर आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
तुम्हाला सुरुवातीला गुगल क्रोमवरती जायचं आहे आणि सर्च बॉक्समध्ये Google AI Studio असं सर्च करायचं आहे.
तुम्ही तुमच्या जीमेल IDने लॉग इन करून जाऊ शकता. Google AI Studioवरती गेल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसत आहे, studio chat, stream, generate media आणि इथे एक आपल्याला चॅट बॉक्स दिसत आहे. प्लस या बटनावरती मी क्लिक करते आणि अपलोड फाईलवरती क्लिक करते. इथे मी एक घराचा फोटो घेतलेला आहे, खूप धुका आहे. तर आता मी एक प्रॉम्प्ट देणार आहे. आपल्याला क्लिअर इमेजेस पाहिजे म्हणून इथे एक प्रॉम्प्ट देते. Change the time of the day in the image to be noon, bright sunny day with no fog. आणि मी रन अँड कंट्रोल या बटनावरती क्लिक करते. आपली जी इमेज आहे ती 1-2 मिनिटांमध्ये इथे जनरेट होणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता ही इमेज आहे ती एकदम सुंदर दिसत आहे. एकदम म्हणजे इथे पहिल्या इमेजमध्ये खूप धुकं होतं आणि अशी इमेज एकदम ब्लर दिसत आहे. पण दुसरी जर इथे तुम्ही पाहू शकता झाडे वगैरे म्हणजे एकदम हे दिसते, धुकं दिसतंय आणि ही दुसरी इमेज एकदम क्लिअर दिसत आहे आणि झाडं वगैरे सुद्धा व्यवस्थित दिसत आहे. म्हणजे हा सुद्धा आपण ह्या AI स्टुडिओचा वापर करून ह्या इमेजेस आहेत त्या चांगल्या पाहू शकतो. तसेच मी एक दुसरी इमेज घेते, अपलोड फाईलवरती गेली आणि मी इथे कॉलेजची इमेजेस घेतलेली आहे आणि मी इथे एक प्रॉम्प्ट देते. Add a lot of students, make it the grand opening party for the college. Center in the middle of the image there are the colorful balloons in the sky. असा मी प्रॉम्प्ट दिलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता जर तुम्ही आर्किटेक्चर असाल आणि जर तुम्हाला जर कुठलं प्रेझेंटेशन द्यायचं असेल, जर बिल्डिंगचा प्लॅन जर तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही इथे एक चांगल्या प्रकारे प्रेझेंटेशन करू शकता. किंवा आपण पाहतोय ही जी पहिली इमेज आहे ती पूर्ण अशी हे आहे, कुठली अशी पार्टी वगैरे होताना दिसत नाही आणि प्रॉम्प्ट देऊन तुम्ही पाहू शकता किती सुंदर प्रकारे इथे एक स्टुडंट लोक आहेत, म्हणजे कुठल्या तरी ओपनिंग पार्टी चालू आहे असं आपल्याला दिसत आहे. बलून सुद्धा दिसत आहे. तसंच आर्किटेक्चरला जे आर्किटेक्ट असतात त्यांना ह्या अशा इमेजेस तयार करायचे असतात. म्हणजे बिल्डिंगचा जर आपल्याला जर प्रेझेंटेशन द्यायचं असेल तर बिल्डिंग बनवल्यानंतर ती कशी दिसेल आणि ते लोक वगैरे उभे राहिल्यानंतर कसे वाटतं हे आपण पाहतो. म्हणजे बिल्डिंगचे जे प्लॅन असतात ते जर कुणी जर पाहिले असेल तर असे ते देतात. आणि तिसऱ्या ह्याच्यामध्ये मी एक इमेज अपलोड केलेली आहे आणि मी इथे एक प्रॉम्प्ट देते. इथे एक घराची इमेज आहे, मला ह्या घराचा कलर चेंज करायचा आहे तर मी दिलेला आहे. आणि इथे म्हणजे इथे एक बाल्कनी दिसते, तिथे मी इथे मला मोठी अशी खिडकी पाहिजे आणि म्हणून मी असा इथे प्रॉम्प्ट दिलेला आहे. Remodel this home external and make it a modern design and horizontal roof projection. खूप मोठा प्रॉम्प्ट आहे. जर तुम्हाला जर प्रॉम्प्ट पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथे जी हा जो पहिला जो इमेज आहे तुम्ही पहा आणि दुसरा जो आपल्याला अतिशय अप्रतिम अशी असणार आहे. तुम्ही पहिल्या ह्याच्यामध्ये बघू शकता घराचा कलर पाहू शकता आणि ती जी बाल्कनी आहे ती सुद्धा आपल्याला क्लिअर कट दिसत आहे.
आणि मी इथे त्याला सांगितलेले मला एक बाल्कनीच्या ऐवजी मला एक इथे एक विंडो पाहिजे. तर तिथे जी बाल्कनी आहे इथे आपल्याला एक विंडो त्यांनी दिलेली आहे दुसऱ्या इमेजेसमध्ये. तुम्हाला जर दिसत असेल तर तुम्ही पहा, इथे ह्या दुसऱ्या इमेजमध्ये आपल्याला एक विंडो दिसत आहे. सुरुवातीला एक पहिल्या इमेजमध्ये बाल्कनी होती आणि इथे बघा एक विंडो लावलेली आहे, कलर सुद्धा चेंज केलेला आहे, बाकीचे सर्व डिझाईन सेम आहे. म्हणजे आपल्याला जर घराचा जर कलर कुठला आपल्या घराला छान वाटेल हे तुम्ही पाहू शकता ह्या AIचा वापर करून. तर खूप साऱ्या भन्नाट गोष्टी आपण ह्या व्हिडिओमधून करणार आहोत पुढे जाऊन. आणि तुम्ही जर आमच्या Digital Smartness या जर चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब. आता मी इथे एक प्रॉम्प्ट दिलेला आहे, generate floor plan for the 3 BHK house. आणि म्हणजे जी पहिली इमेज आहे त्यामध्येच त्यांनी दिलेलं आहे. मी पूर्ण डिटेलमध्ये प्रॉम्प्ट द्यायला पाहिजे होता, पण मी तो दिला नाही, म्हणून त्यांनी त्याच घरावरती आपल्याला एक 3 BHK plan कसा दिसेल ते त्यांनी दिलेलं आहे. बघा इथे बेडरूम दिसत आहे, first bedroom, second, third, entry level, सर्व गोष्टी. ते तुम्ही जर आर्किटेक्चर जर असाल तर तुम्हाला या गोष्टी खूप चांगल्या प्रकारे समजू शकतात. आणि सोफा कुठे ठेवायचा आहे, सर्व गोष्टी एकदम सुंदर प्रकारे त्यांनी दिलेल्या आहेत आपल्याला बनवून. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही सुद्धा पाहू शकता. जर तुमचं जर घरामध्ये जर काही जर चेंजेस करायचे असेल तर तुम्ही घराची इमेज देऊन त्याच्यामध्ये जर कसं करायचं ते पाहू शकता. तसेच मी इथे आणखी एक प्रॉम्प्ट देणार आहे आणि तुम्ही जर प्रॉम्प्ट दिला तर मला जर ह्या घराचं रेंडर करून पाहिजे तर ते सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. आता मी दिलेला give me floor plan for 3 BHK आणि आपल्याला इथं प्लॅन दिसत आहे हा 3 BHK, म्हणजे ह्या घराचाच त्यांनी प्लॅन दिलेला आहे. आपल्याला दुसरी एक इमेज द्यायला पाहिजे होती. त्यांनी दिलेलं आहे kitchen, master bedroom, bedroom 1, 2, bath दिलेलं आहे, लिव्हिंग दिलेले आहे, मास्टर बेडरूम दिले आहे, ते किचन दिलेलं आहे. म्हणजे तुम्ही जितका प्रॉम्प्ट डिटेलमध्ये द्याल तितका तुम्हाला त्या गोष्टी तो क्लिअर कट देणार आहे. प्रॉम्प्ट आपला एकदम डिटेलमध्ये असला पाहिजे.
इथे एक इमेज घेतलेली आहे आणि मी दिलेला आहे prompt, give me detail estimate of the house constructed using plan, this information provide in Marathi language. मला एक इन्फॉर्मेशन पाहिजे, हा जो समजा मला जर घर बांधायचं झालं समजा, तर मी त्याला प्रॉम्प्ट दिलेला आहे की मला कन्स्ट्रक्शन करायचं असेल तर प्लीज मला माहिती दे. तर त्यांनी दिलेलं आहे या घराच्या बांधकामासाठी बांधकामाचा तपशील दिलेला आहे, साहित्याचा प्रकार दिलेला आहे, फिनिशिंगचा दर्जा दिलेला आहे, बांधकामाच्या खर्चाचे प्रमुख घटक दिलेले आहेत, त्यामध्ये फरशा आल्या, स्लॅब आलेले आहे, बांधकामाचे क्षेत्रफळ दिलेलं आहे सुरुवातीला बघा तुम्ही त्यांनी, नंतर साहित्याचा प्रकार दिलेला आहे, फिनिशिंगचा खर्च दिलेला आहे, कामगारांचा खर्च दिलेला आहे, इतर खर्च दिलेला आहे, स्थान दिलेलं आहे, शहर किंवा ग्रामीण भागात पाहिजे का दिलेला आहे, फाउंडेशन दिलेलं आहे, कॉलम दिलेले आहेत, प्लास्टिक दिलेलं आहे, पेंटिंग दिलेलं आहे, प्लास्टरिंग सॉरी, दरवाजे, खिडक्या, प्लंबिंग, इलेक्ट्रिकल, किचन, छत सर्व दिलेलं आहे. इतर खर्च, आर्किटेक्ट आणि डिझाईन शुल्क, परवाना आणि सरकारी शुल्क, पाणी आणि वीज कनेक्शन, लँडस्केपिंग, सुरक्षा जाळे, रेलिंग, आकस्मिक खर्च दिलेला आहे. जर काय जर आपल्याला गरज पडली तर साधारणपणे प्रति चौरस फूट बांधकामाचे खर्च 1500 ते 2000 पर्यंत किंवा त्याहून अधिक असू शकतो. तो वरील घटकावर अवलंबून असतो. जर तुम्ही मला चौरस फूटमध्ये घराचे क्षेत्रफळ सांगितले आणि तुम्हाला कोणत्या दर्जाचे काम पाहिजे ते दिले तर मी हा पूर्ण खर्च देऊ शकतो. पण आता त्याला तो बोलतो आपल्याला तुम्ही क्षेत्रफळ दिलेले नाही तर मी सांगू शकत नाहीये. तुम्ही इथे मी खाली रूम घेतलेली आहे आणि मी दिलेलं आहे redesign this empty room in the 3D style, keep wall, window and proportion the same, add furniture and decor. मी असं त्याला प्रॉम्प्ट दिलं आहे. खाली रूम आहे ती तुम्हाला तिथं फोटो मी अपलोड केलेला आहे आणि मी त्याला सांगितलेलं मला फर्निचर अँड डेकोरचे जे साहित्य आहे ते मला हे करून दे. म्हणजे आपण बघू शकतो जर आपल्या रूममध्ये सोफा सेट किंवा काय जर आपल्याला जर बघायचं असेल कुठल्या ठिकाणी ठेवायचं हे आपण ह्याच्या हेतून पाहू शकतो. तसेच आपल्या खिडक्या कशा दिसतील किंवा आपली जी रूम आहे ती कशी दिसेल ते सुद्धा आपल्याला जाणून घेता येईल. तर तुम्ही पाहू शकता ही जी खाली इमेज आहे आणि ही तुम्ही पाहू शकता खूप आपलं म्हणजे फर्निचर वगैरे किती सुंदर प्रकारे त्यांनी दिलेले आहे ते. ही तुम्ही रूम पूर्णपणे पहा, काहीच नाही, फक्त हे ते ह्या ज्या खिडक्या आहेत. तसेच हे तुम्ही जे हे पण पाहू शकता. आता ही डिझाईन बघा, किती सुंदर प्रकारे दिलेले आहे त्यांनी करून फर्निचर दिलेले आहे, एक झाड दिले आहे, TV दिलेला आहे, ते पेंटिंग सुद्धा लावलेले आहे. आणि रूम पहा, या रूममध्ये तर काहीच नव्हतं. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या जे घराचे जे प्लॅन आहे किंवा घराचे जे तुमच्या घरामध्ये कुठल्या कोण सॉरी तुमच्या घरामध्ये कोणकोणत्या गोष्टी पाहिजेत हे सुद्धा तुम्ही पाहू शकता. खूप साऱ्या गोष्टी आपल्याला इथून करता येतात. तर ठीक आहे, अजून जर तुम्हाला जर काही माहिती पाहिजे असेल तुम्ही स्वतःहून ह्या टूलचा वापर करा, AI टूलचा वापर करा. तुम्ही तुमच्या मोबाईलवरून सुद्धा वापर करू शकता याचा. आणि खूप साऱ्या गोष्टी अमेझिंग अशा तुम्हाला पाहू शकता, तुम्ही अशा इंटरेस्टिंग गोष्टी पाहू शकता. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.